मित्रांनो, नवीन व्हिडिओ स्वागत. आजच्या या व्हिडिओत आज आपण माहिती पाहणार आहोत ते समग्र शिक्षाचं जे काही 9/5/2025 जे परिपत्रक म्हणजे आजचं निघाले, त्याचा विषय असा आहे की मिशन मेरिट आणि मॅथ इम्प्रूव्हमेंट प्रोग्राम अंतर्गत शाळांमध्ये उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये विद्यार्थ्यांना मागच्या इयत्तेमधील महत्त्वाच्या गणिताच्या संकल्पना सरावासाठी उन्हाळी पॅकेट वापरण्याकरता शाळांना सूचना देण्याबाबत संदर्भ पण दिलेले या ठिकाणी 8 एप्रिलचे आढावा बैठक शिक्षण अधिकारी यांचे निर्देश. आता यामध्ये काय सांगितलंय तर बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत सर्व शाळांमध्ये आपण आपल्याला माहिती 6वी ते 8वी साठी गणित आणि विज्ञानासाठी आपण विषयाच्या पूरक अध्यापनासाठी मिशन मेरिट आणि गणित सुधार कार्यक्रम हा आपल्या मुंबई महानगरपालिकेमध्ये आणि खान अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने 2023 पासून राबवला जातोय. आता SCERT Pune यांनी याला मान्यता दिलेली आहे आणि खान अकॅडमी शैक्षणिक सामग्री वापरणे आणि गणित विषयातील गुणवत्ता सुधारण्यासाठी पूरक शैक्षणिक साधन म्हणून सर्व गणित शिक्षकांना खान अकॅडमीवरील शैक्षणिक सामग्री वापरण्यास मदत करणं हे या कार्यक्रमाचं उद्दिष्ट आहे. आता सध्याला शाळांमध्ये वार्षिक परीक्षा संपलेल्या आहेत आणि लवकरच उन्हाळ्याच्या सुट्टी सुरू होणार आहे आणि मागच्या पुढच्या इयत्तेमध्ये चांगली कामगिरी करण्यासाठी विद्यार्थ्यांना मागच्या इयत्तेतील गणिताचे जे काही महत्त्वाच्या संकल्पना आहेत त्याचा सराव होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या प्रक्रियेत शिक्षक, विद्यार्थी व त्यांच्या मदतीसाठी बृहन्मुंबई महानगरपालिका आणि खान अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमान मिशन मेरिट आणि गणित सुधार कार्यक्रमांतर्गत 6वी ते 8वी इयत्तांसाठी काही उन्हाळा पॅकेट बनवलं. आता उन्हाळा पॅकेट त्यामध्ये काय आहे, या पॅकेटमधून काय दिलं जाणार त्यांना? शिक्षक त्यांच्या वर्गात सर्व विद्यार्थी मागच्या इयत्तेमधील गणिताच्या जे काही संकल्पना अजून जास्त सराव करतील आणि त्याकरता नियोजन करू शकतात. तसंच विद्यार्थी सुट्टीच्या कालावधीत व्हिडिओ पाहून मागच्या इयत्तेतील गणिताचे जे काही संकल्पना त्यांची उजळणी करू शकतील, त्याचा स्वाध्याय तो सोडवू शकतील आणि त्याचा अभिप्राय मिळून सराव झाल्याने ते पुढच्या इयत्तेसाठी ते तयार होऊ शकेल. या ठिकाणी उन्हाळी पॅकेजचे जे इयत्ता नाही या ठिकाणी लिंक दिलेले आहे 6वीसाठी, 7वीसाठी आणि 8वीसाठी. आता यासाठी कशा प्रकारे या ठिकाणी आपणास जे क्लास वगैरे असाइन करायचं तर यासाठी काय उन्हाळा पॅकेट नियुक्त करण्याबाबतच्या महत्त्वाच्या सूचना काय त्यामध्ये खान अकॅडमीची जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर शिक्षकांनी आपल्या अकॅडमी खात्यामध्ये लॉग इन करायचं. त्यानंतर ते शिकवत असलेल्या त्या इयत्तेच्या संबंधित उन्हाळी पॅकेटच्या वरची जे काही 6वी, 7वी आणि 8वीच्या लिंक आहेत त्या लिंकवर या ठिकाणी क्लिक करायचं. त्यानंतर कोर्सच्या नावासमोर दिसणाऱ्या असाइन बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर खान अकॅडमीवरील क्लास ड्यू डेट निश्चित करायची आणि असाइन बटनावर या ठिकाणी आपणास क्लिक करायचं. अशा प्रकारे जो काय तो क्लास जे काही उजळणी करण्यासाठी त्यांना जो काय आपण कोर्स त्यामध्ये जो काय असाइन करणार त्याबद्दल. आता भागधारकाची भूमिका आणि जबाबदारी, यामध्ये गणित शिक्षकाची जबाबदारी काय तर वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे युजर नेम आणि पासवर्ड त्यांच्याकडे आहे.
आणि विद्यार्थी स्वतःच्या खात्यामध्ये लॉग इन केले केले आहे हे सुनिश्चित म्हणजे त्याच्यावर लक्ष ठेवणं. तुम्ही शिकवत असलेल्या वर्गासाठी उन्हाळा पॅकेट नियुक्त करणं. तसंच विद्यार्थ्यांच्या पालकांशी खान अकॅडमी प्लॅटफॉर्म बद्दल संवाद साधणं आणि ज्या पालकांच्या घरी उपकरणं उपलब्ध नाही अशा विद्यार्थ्यांना घरी खान अकॅडमी सराव प्रोत्साहित करणं. विद्यार्थी उन्हाळी पॅकेटमधील स्वाध्याय 15 जून पर्यंत सोडून घ्यायच्या सूचना द्यायच्या. निकालाच्या दिवशी किंवा वर्गाच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पालकांना उन्हाळी पॅकेटमधील स्वाध्याय 15 जून पर्यंत त्यांच्याकडून सोडून घेण्याबाबतच्या सूचना द्यायच्या. आणि काही तांत्रिक टेक्निकल प्रॉब्लेम असेल खान अकॅडमीच्या सपोर्ट हेल्पलाईनवर संपर्क करू शकता, त्याचा फोन नंबर वगैरे दिलेला आहे आणि वेळ पण या ठिकाणी दिलेली, सोमवार ते शनिवार सकाळी 9 ते संध्याकाळी 6 पर्यंत. आणि व्हॉट्सअप नंबर पण या ठिकाणी ते पुरवण्यात आलेला आहे. यानंतर मुख्याध्यापकाची जबाबदारी काय, तर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये शाळेतील सर्व गणित शिक्षक गणित अध्यापनासाठी खान अकॅडमी प्लॅटफॉर्मवरील उन्हाळी पॅकेट सराव करत आहेत की नाही याची खात्री करायची. त्यानंतर शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना खान अकॅडमी प्लॅटफॉर्मवर उजळणी पॅकेट वापरून गणित सराव करण्यासाठी प्रोत्साहित करायचे. निकाला दिवशी किंवा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पालकांना उन्हाळी पॅकेटमध्ये स्वाध्याय 15 जूनपर्यंत त्यांच्याकडून सोडून घेण्याबाबत सूचना द्यायच्या आणि त्यांना प्रोत्साहित करायचे. त्यानंतर गणित विद्यार्थ्यांना गणिताचे सर्व खान अकॅडमी प्लॅटफॉर्मवर वापरण्यासाठी प्रोत्साहित करणं. विद्यार्थ्याची प्रगती डॅशबोर्ड उपलब्ध आणि त्याचे विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा मागोवा घेऊन त्यांना मोटिवेट करायचे. अधीक्षक आणि प्रशासकीय अधिकारी विभाग यांनी महापालिका स्तरावर सर्व आदर्श शाळांना उन्हाळी पॅकेट वापर करण्यावर सूचना देणं. त्यानंतर खान अकॅडमीतर्फे शिक्षकांना प्लॅटफॉर्म वापरण्यात सुलभतेसाठी उपयुक्त संसाधने उपलब्ध करून द्यायचे. आदर्श शाळा शिक्षकांना पूरक मार्गदर्शन, चर्चासत्र, वेबिनार आयोजित करायचे. शाळांना प्लॅटफॉर्मच्या वापराबद्दल आवश्यक माहिती डॅशबोर्ड, टॉप परफॉर्मिंग शिक्षकांची यादी इत्यादी नियमित पाठवायचे. आणि या संदर्भीय पॅकेटच्या वापराबद्दलची माहिती सूचना सर्व जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांनी आपल्या जिल्ह्यातील आदर्श शाळेचे मुख्याध्यापक आणि गणित शिक्षक यांना करावं. आणि आदर्श शाळेतील सर्व शिक्षक यांनी विद्यार्थी या पॅकेटचा वापर करतील याकरता जिल्हा स्तरावर कार्य करावे. अशा प्रकारचे परिपत्रक होतं. यामध्ये उन्हाळ्यामध्ये आपल्याला 6वी ते 8वीचे जे काही वर्ग आहेत त्यांचा आपल्याला या ठिकाणी जे काही गणिताच्या संकल्पना समजणं असेल किंवा त्यांचा सराव करायचा आहे, त्यांची उजळणी करायची आणि ते कशा प्रकारे या ठिकाणी त्यांना क्लास असाइन कसा करायचे किंवा कशा प्रकारे करायचे त्याबद्दल आपण माहिती पाहूया. आता उन्हाळी पॅकेट संदर्भाचे परिपत्रक आता या अगोदर पाहिलं. परिपत्रकमध्ये जसं ज्याप्रमाणे आपण लॉग इन करायचे, खान अकॅडमी आपल्याकडे लॉग इन ID आणि पासवर्ड आहे आणि विद्यार्थ्यांकडे पण आहेत. या ठिकाणी लॉग इन करायचं आणि कशा प्रकारे आपण शिक्षकांना त्यांना क्लास जो असाइन केलेला आहे त्यांना कशा प्रकारे असाइन वरती या ठिकाणी आपण या ठिकाणी पाहू शकतो. अशा प्रकारचे आपल्या समोर इंटरफेस होतो. त्यानंतर जो एक क्लासला आपण शिकवतात तो क्लास निवडायचा आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्यासमोर वेगवेगळे ऑप्शन्स या ठिकाणी दिसणार आहेत.
वेगवेगळे ऑप्शन्स दिसल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो खाली असाइन नावाचे एक टॅब दिसते. त्या टॅबवरती आपण क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्यासमोर सिलेक्ट कोर्स, सिलेक्ट कंटेंट आणि सिलेक्ट ड्यू डेट या ठिकाणी आपणास करायचं आहे. आता कंटेंटवरती आपण युनिट मास्टरीवरती गेल्यानंतर जे खूप सारे जे काही ऑप्शन्स असतील आपले, जे काही संकल्पना मुलांची उजळणी घ्यायची 15 जून पर्यंत, तर ते संदर्भ ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचे. आणि त्यानंतर सिलेक्ट ड्यू डेट तुम्हाला कधीपर्यंत पाहिजे, ड्यू डेट आपण प्रत्येक चॅप्टरनुसार संकल्पना पूर्ण संकल्पनांची उजळणी घेण्यासाठी वेगवेगळी ड्यू डेट आहे, ती ड्यू डेट आपण देऊ शकतो 10 दिवसांची किंवा जसं आपल्याला योग्य असेल. आणि त्यानंतर या ठिकाणी आपणास काय करायचं, सगळ्यात शेवटी पाहू शकतो क्रिएट युनिट गोल, अशा प्रकारे करायचं. आणि या ठिकाणी आपण जे काय मुलांचं ते उन्हाळी पॅकेट जे 6वी ते 8वीचे जे आहेत त्यांचे अशा प्रकारे त्यांना आपण जे असाइन करू शकतो, कोर्स तो असाइन करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.